मोर्चा अतिशय शांतताप्रिय मार्गाने जाणार आहे.
सांगली येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ शिरूर शहरात आज समस्त हिंदू सकल समाजाच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे.
मोर्चाचं नेतृत्व संबंध महिला भगिनी करणार आहे. महिला भगिनींच्या पुढे एक भगवा ध्वज घेऊन आपली एक तरुणी त्या ठिकाणी मोर्चाचं नेतृत्व करणार आहे आणि त्याच्या पाठीमागे सगळे पुरुष बांधव असणार आहे.
आज आपण पुणे जिल्ह्याचे भाजपाचे नेते धर्मेंद्र खांडरे आपल्या समवेत आहेत.
तरी मी बांधव
काय सांगाल धर्मभाऊ या मोर्चाबद्दल?
आज शिरूर शहरामध्ये समस्त हिंदू समाजाने एकत्रित येऊन सांगली येथे घडलेल्या आमच्या ऋतुजाताईच्या आत्महत्येच्या जे जबाबदार आहेत की आमच्या ऋतुजाताईला जबरदस्तीने धर्मांतरण करण्यासाठी भाग पाडलं जात होतं, परंतु ती आमची भगिनी खऱ्या खुऱ्या अर्थाने धर्मवीर संभाजी महाराजांची अनुयायी असल्याने प्राण गेला तरी हरकत नाही, परंतु मी माझा धर्म सोडणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आणि त्या अत्याचाराला जाचाला कंटाळून शेवटी तिने आपला देह सोडला. मित्रांनो, ही अतिशय हृदयद्रावक अशी घटना आहे आणि हिंदू समाजाला एका अर्थाने प्रचंड धक्का देणारी ही घटना असल्या कारणाने आज ह्या धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतील सर्व तरुण, सर्व हिंदू समाज आज एकत्रित झाला आहे आणि या घटनेचा निषेध करतोय. धर्मांतर हे एका अर्थाने राष्ट्रांतर आहे हे असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये धर्मांतर बंदी कायदा आणला पाहिजे अशा मागणीसाठी आज शिरूर शहरातील सर्व घटक एकत्रित येऊन समस्त हिंदू समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध करून आम्ही सरकारला आज विनंती करतोय की धर्मांतर विरोधी कायदा लागू करावा महाराष्ट्रात.
हा निषेध मोर्चा असल्यामुळे सगळ्या नागरिकांना विनंती आहे, कोणीही कुठल्याही प्रकारची घोषणा या निषेध मोर्चामध्ये द्यायची नाही.